कशासाठी आले होते तुम्ही?
सर, माझा माझी खूप अडचण आहे सर. मला एक म्हणजे माझी परिस्थिती खूप नाजूक आहे. मला थोडेसे पैसे पाहिजे होते.
बरं बरं, परिस्थिती खूप नाजूक आहे, पैसे पाहिजे.
हं.
तरी किती पाहिजे पण? पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, एक लाख?
दहा हजार.
दहा हजार.
हो.
दहा हजार होऊन जाईल का?
होईल.
अच्छा, तुम्हाला मी दहा हजार दिले
हं.
तर मग माझा फायदा काय?
व्याज देईल ना त्याचं मी तुम्हाला.
व्याज देशाल?
हो.
आता तुमची परिस्थिती नाजूक आहे, तुम्ही व्याज कुठून देशाल?
मग कामाला गेल्यानंतर.
कामाला गेल्यावर कामाला जाशाल का? हा, जाशाल?
मग
मग किती महिन्यांनी देशाल?
तरी दोन तीन महिन्यात देईल मी परत तुम्हाला.
का दोन तीन वर्षात?
दोन तीन महिन्यात परत देईल तुम्हाला मी.
कारण दोन तीन वर्षात मी मरणार आहे.
नाही,
तुम्हाला दोन तीन महिन्यात द्यावं लागतील.
त्याच्या आत तुमचे पैसे देईल मी.
दोन तीन महिन्यात नाही दिले मग?
हो. नाही, देईल मी, काम करून पैसे देईल मी तुमचे.
आणि कामच नाही लागलं मग?
असं कुठं झालं का काम लागलं लागत नाही असं? कुठंतरी काम लागलच ना मला.
का काम पाहून देऊ तुम्हाला?
हं.
हा, काम पाहून द्यावं लागेल मग. मग तुम्ही फेडाल.
नाही, काम लागेल मला, कुठंतरी काम लागेलच ना.
कुठेतरी लागेल, कधीतरी लागेल, आहे ना?
नाही, कुठंतरी लागेलच, कधीतरी नाही पण कुठंतरी लागेलच ना.
एवढ्या दोन महिन्यात
मग
काय आता मला तुमच्या बोलण्यावरून वाटत नाही बा तुम्हाला काम लागेल, तुम्ही पैसे द्याल. हा,
नाही, असं नाही, माझी परिस्थिती खूप खराब आहे हो आता सध्या.
तुमची खराब आहे पण माझी नको खराब व्हायला, आहे का नाही?
हं. माझं
म्हणजे मला व्याज बी भेटायचं नाही, मुद्दल बी भेटायचं नाही. हा, तुम्हाला शोधत फिरावं लागेल.
नाही, असं नाही होणार.
हा,
असं नाही होणार, तुमचे पैसे वेळेवर परत देईल मी.
अहो नाही काम भेटलं नाही, पैसे आले, मी तुमच्याकडे आलो, तुम्ही म्हणाल अहो अजून पैसे नाही आले, थांबा थांबा. आता मग मी काय करायचं? बरोबर आहे.
असं कुठं झालं, कुठंतरी काम लागलच ना एक दे.
अरे बापरे, एक दिवस तुम्हाला लय आशा आहे बा काम लागेल, आहे ना?
हं.
आता काही काम नाही करत का?
नाही, आता नाही काही काम.
काहीच नाही, फक्त पैसे मागता.
नाही, आता काम होतं माझं, काम सुटलं गेलं एक ठिकाणी.
सुटलं काय?
हो, एक ठिकाणी काम होतं, ते सुटलं गेलं.
सुटलं सुटलं.
हं.
तुम्ही पैसे मागितले असतील मालकाकडे म्हणून सुट सुटलं असेल काम.
नाही, पैसे नाही मागितले, त्यांची आई आजारी होती, ते बाहेरगावी गेले, त्याच्यामुळं काम सुटलं माझं.
आ ते काय
असा विषय झाला.
त्यांची आई आता बरी झाली असेल. किती दिवस झाले? महिने दोन महिने झाले का?
हां, दोन तीन महिने झाले त्याला.
मग त्यांच्या आईचा शोध घ्या, बरी झाली की नाही पा, कामाला रुजवा. मग नंतर मग मी
नाही, ते सहा महिन्यानंतर येणार आहे ना, त्यांनी सांगितलं.
ओ
मी तो तपास काढला, ते म्हणे आम्ही सहा महिन्या महिन्यानंतर येणार आहे, असं बोलले ते.
बापरे बापरे, मग अवघड झालं हो तुम्हाला पैसे देणं. आणि तुम्हाला पैसे द्यायला काही आहे का गहाण ठेवायला?
आता माझ्याकडं काय असतं तर मी कशाला काम केलं असतं.
तुमच्याकडे काहीच नाही का?
हम्म.
हो बाप रे, गहाण ठेवायला बी काही नाही.
एक नवरा होता, तोही सोडून गेला.
तोही गेला का?
मग आता दोन पोरं टाकून निघून गेला तो.
काहीच नाही का? का बा नवरा गेला, पैसे नाही, गहाण ठेवायला काही नाही, कामधंदा काही नाही.
मग आता काय करणार? मग
बा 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 मग तुम्हाला दहा हजार नाही, दोन तीन लाख द्यायला पाहिजे मी. हा
दोन तीन लाख नको मला, दहाच हजार पाहिजे.
दहा देऊ काय?
दहाच पाहिजे.
विचार करून सांगतो तुम्हाला.
बरं बरं, चालेल चालेल.
उद्या या या या. बा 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 अवघडच झालं आता. कसं काय द्यावा बा या बाईला पैसे? मला आता विचार करावा लागेल. नको नाही तर या आईला मला फेरा मारा, फार येरझाऱ्या घालावं लागतील, संपायचं. नको नको बाबा.